क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune महानगरपालिका शिक्षण मंडळ विभागात झोपा काढू आंदोलन करणार फिरोज मुल्ला सर, प्रदेश मुख्य संघटक रिपाई खरात गट. पुणे महानगरपालिका शिक्षण विभाग उर्दू शाळेच्या विविध समस्यांबाबत आज श्री चांदभाई बळबट्टी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पुणे महापालिका शिक्षण विभागाच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे प्रशासकीय अधिकारी व माध्यमिक शिक्षण अधिकारी यांना भेटून निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये उर्दू शाळेच्या प्राथमिक व माध्यमिक शाळेत रिक्त असलेल्या जागी शिक्षक भरती त्वरित करावी, त्याचप्रमाणे अंगणवाडी व बालवाडी उर्दू माध्यमांसाठी स्वतंत्र सेविका व शिक्षक यांची भरती अनेक वर्षापासून प्रलंबित असून ती त्वरित पूर्ण करावी. उर्दू माध्यमाच्या शाळेतील भौतिक सुविधा या अर्धवट अवस्थेत असून शाळांच्या दुरावस्था झालेल्या आहेत. शाळेला रंगरंगोटी, स्वच्छतागृहांची असुविधा, अस्वच्छ पटांगण, तुटलेले खराब झालेले बेंचेस, काही शाळेत वर्गखोल्यांची असलेली कमतरता, अनेक शाळेचे स्लॅब हे लिकेज झाले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे ज्या वर्गखोल्यातली खराब झालेली वायरिंग, फॅन, लाईट, बोर्ड आणि इतर अनुषंगाने दुरुस्त व्हावी. काही शाळात शिपाई पद अद्यापही रिक्त आहे. शिपाईचे काम शिक्षकांना करावे लागतात, त्यामुळे शैक्षणिक कामावर त्याचा परिणाम होत आहे. सर्व शाळांमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचा बोर्ड दर्शनी भागात लावावा. उर्दू शाळेसाठी क्रीडा निकेतनची अत्यंत आवश्यकता आहे. उर्दू प्राथमिक माध्यमिक शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण व त्यांचे मूल्यांकन होणे गरजेचे असून चालू शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासून शाळेला अध्यापन पुस्तके पुरेशा प्रमाणात मिळालेली नाहीत. ही बाब गंभीर असून शिक्षण हक्क कायद्याचा भंग होत आहे. आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा पुढील काळामध्ये प्राथमिक शिक्षण मंडळाच्या दालनामध्ये झोपा काढू आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. निवेदन देताना माननीय फिरोज मुल्ला सर, माहिती अधिकार कार्यकर्ते श्री एजाज खान, श्री संदीप शेंडगे, श्री दौलाभाई पिरजादे, लोकनेते हुसेन दादा शेख, ज्येष्ठ समाजसेवक साबीरभाई सय्यद, ज्येष्ठ मार्गदर्शक श्री राजूभाई इनामदार, बागअली गोकाक इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही अ, उर्दू शाळेच्या विविध समस्यासाठी शिक्षण मंडळ या ठिकाणी अ, शिष्टमंडळ म्हणून आमच्यासोबत चांदभाई बलबट्टी, अ, साबीरभाई, अ, एजाजभाई, दौलाभाई, हसीमभाई,
हुसेन भाई राजनाथ.
बाग अली.
हुसेन भाई राजनाथ.
हुसेनभाई आणि अ, संदीप शेंडगे हे आज आमचं शिष्टमंडळ उर्दू शाळेच्या पुणे महापालिकेच्या अ, अ, अंडरमध्ये येणाऱ्या जेवढ्या उर्दू शाळा आहेत त्यांच्या विविध समस्या आहेत आणि त्या विविध समस्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे. जवळपास झालं आम्ही एक वर्ष झालं ह्या उर्दू शाळेच्या समस्यासाठी यांना आम्ही वारंवार अ, म- पाठपुरावा करतोय, परंतु शिक्षण मंडळ ह्यासाठी गंभीर असा दिसत नाही आहे. म्हणून आज आम्ही अ, माध्यमिकच्या अ, अ, ज्या उबाळे मॅडम आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की हे लवकरात लवकर, अ, तसेच वाखारे मॅडम यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी भेटणार आहोत आणि आम्ही सांगितलेलं आहे की हे उर्दू शाळेचे प्रश्न लवकरात लवकर सोडवा, अन्यथा आम्ही या शिक्षण मंडळाच्या दारावरती जसं हे एक वर्ष झोपा काढतायत तसं आम्ही सगळं शिष्टमंडळ सगळ्या समविचारी पक्ष संघटनांना सोबत घेऊन आम्ही त्यांच्या ह्या दालनासमोर शिक्षण मंडळाच्या गेटवरती झोपा काढा आंदोलन करणार आहोत. हा आमचा त्यांना अल्टिमेट आहे. त्यांनी दोन ते तीन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर कराव्यात. आम्हाला एक लक्षात आलेलं आहे की पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळ उर्दू शाळेला दुजाभाव देत आहे, बाकीच्या सगळ्या शाळांसाठी अ, कार्यरत आहे, परंतु त्यासाठी असावं आमचं अजिबात दुमत नाही, पण उर्दू शाळेला दुजाभाव का हा असा आमचा प्रश्न शिक्षण मंडळाला. त्यासाठी आमचं येत्या काही दिवसातच झोपा काढू आंदोलन या ठिकाणी होणार आहे. ह्यासाठी आम्ही शिक्षण मंडळाला निवेदन दिलं आहे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.